नमस्कार मित्रांनो, खरं तर मराठा साम्राज्य हे एकेकाळी भारतातलं सगळ्यात मोठं साम्राज्य होतं, परंतु कालांतराने ते साम्राज्य गिळंकृत केलं ते इंग्रजांनी. परंतु मराठा विरुद्ध इंग्रज हे काही एक युद्ध झालेलं नव्हतं, तर तब्बल 3 युद्ध झालेले होते आणि त्यानंतर मराठा साम्राज्य हे इंग्रजांच्या ताब्यात गेलेलं होतं. नेमकं मराठा विरुद्ध इंग्रज हे कसे युद्ध झालेले होते, मराठ्यांनी इंग्रजांना कशी मात दिलेली होती, तेच सविस्तर आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 1689मध्ये छत्रपती संभाजीराजे यांना अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना मारण्यात आलं. त्यानंतर औरंगजेब हा 1707 पर्यंत या महाराष्ट्रात होता आणि 1707 पर्यंत असूनही त्याला या महाराष्ट्रातील एकही किल्ला जिंकता आला नाही. अखेरच्या क्षणापर्यंत औरंगजेब कुढत राहिला आणि 1707 मध्ये त्याचा मृत्यू झाला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य हे खिळखिळं झालं आणि याच खिळखिळ्या साम्राज्यावरती राज्य करण्यासाठी दोन सत्ता या देशामध्ये प्रचंड आक्रमकतेने पुढे येत होत्या. त्यातील एक सत्ता होती ती इंग्रजांची आणि दुसरी सत्ता होती ती मराठ्यांची. भारतीय जेवढ्या काही सत्ता त्या काळामध्ये अस्तित्वात होत्या त्यातील सगळ्यात प्रबळ सत्ता होती ती मराठ्यांची आणि युरोपियन जेवढे लोक इथे आलेले होते या देशामध्ये त्यांच्यामध्ये सगळ्यात प्रबळ सत्ता होती ती इंग्रजांची. म्हणजे एकूणच काय युरोपियन शक्तींमध्ये इंग्रज आणि भारतीय शक्तींमध्ये मराठे हे दोघेही प्रबळ होते आणि त्यामुळेच या दोघांचीही जी भूक होती सत्तेची ती प्रचंड मोठी होती आणि म्हणून एक एक करून हे दोघेही या देशावरती सत्ता स्थापित करण्यासाठी वेगवेगळे भाग आपल्या ताब्यात घेऊ लागले आणि यातूनच मराठा विरुद्ध इंग्रज हा वाद उभा राहिला. खरं तर 1761 मध्ये झालेल्या पानिपताच्या युद्धानंतर मराठ्यांची शक्ती प्रचंड क्षीण झालेली होती, परंतु त्याच्यानंतर माधवराव हे जे पेशवे मराठ्यांच्या सत्तेला लाभले ते प्रचंड आक्रमक होते आणि त्यांनी काही काळाच्या आतच मराठ्यांना गेलेलं वैभव परत मिळवून दिलं. मराठ्यांचा धाक जो गेलेला होता तो परत मिळवून दिला आणि म्हणून माधवरावांचं इतिहासामधलं महत्त्व प्रचंड वेगळं आहे. या माधवरावांनी 1761 मध्ये पानिपताची लढाई झाली होती आणि 1761 ते 1772 या काळामध्ये माधवरावांनी देशामध्ये पुन्हा एकदा मराठ्यांचं साम्राज्य प्रस्थापित केलेलं होतं आणि इंग्रजांच्या डोळ्यामध्ये नेमकं ते खुपत होतं आणि म्हणून सगळ्यात पहिलं मराठा विरुद्ध इंग्रज युद्ध झालं ते म्हणजे 1775 ते 1782 या काळामध्ये. तब्बल 7 वर्षे हे युद्ध चाललं आणि या युद्धाचा निकाल कुठलाही आला नाही. त्याचे कारणही तसेच होते, कारण माधवरावांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये निजाम असेल, मुघल असतील आणि इतर जे काही दुश्मन असतील या सगळ्यांना शांत बसवलं आणि एवढंच नव्हे तर त्यांच्या घरातला भेदी रघुनाथराव याला सुद्धा शांत केलेलं होतं. त्यामुळे माधवरावांचा एक मोठा वचक या देशामध्ये होता. त्यानंतरच्या काळात माधवरावांचा मृत्यू झाला आणि त्यांचे लहाने भाऊ, कारण माधवरावांना मुलगा नव्हता, त्यांचे लहाने भाऊ नारायणराव हे पेशवे पदावरती बसले. परंतु एका वर्षातच म्हणजे 1773 मध्ये रघुनाथरावांनी नारायणरावांचा खून केला आणि हा खून केल्यानंतर रघुनाथरावांनी पेशवेपद स्वतःच्या ताब्यात घेतलं. परंतु दरबारातील लोकांना हे आवडलेलं नव्हतं, म्हणून बाराभाईंची एक व्यवस्था निर्माण झाली आणि त्यांनी रघुनाथरावाला पेशवे पदापासून दूर केलं आणि नारायणरावांचा मुलगा सवाई माधवराव हा लहान असताना सुद्धा त्याला पेशवापद दिलं आणि त्यांच्या माध्यमातून हे बाराभाईच सगळी व्यवस्था सांभाळू लागले. त्यानंतरच्या काळामध्ये रघुनाथराव हा इंग्रजांच्या आश्रयाला गेला, कारण त्याला तिथून हाकलून देण्यात आलेलं होतं आणि इंग्रज आणि मराठा हे पहिलं युद्ध झालं. या युद्धामध्ये साधारणतः 7 वर्ष चाललेल्या युद्धामध्ये कोणी हारलं नाही किंवा कोणी जिंकलं नाही, परंतु दोघांचीही शक्तीची परीक्षा मात्र या युद्धात नक्की झाली. 7 वर्ष चाललेलं हे युद्ध सालबाईच्या तहाने हे युद्ध संपुष्टात आलं आणि इंग्रजांना मराठ्यांसोबत भिडणं किती महागडं ठरणार आहे हे लक्षात आलं. खरं तर रघुनाथरावांनी केलेला कौटुंबिक वाद किंवा साम्राज्यांतर्गत वादामुळेच इंग्रजांना मराठ्यांच्या राजकारणामध्ये एंट्री मिळालेली होती. त्यानंतर साधारणतः पुढची 20 वर्ष मराठा विरुद्ध इंग्रज यांच्यामध्ये एक शांतता होती, परंतु 20 वर्षांनंतर द्वितीय मराठा इंग्रज युद्ध झालं. कारण ते तसंच होतं, 1798 मध्ये सगळ्यात पहिल्यांदा वेलस्ली हा गव्हर्नर म्हणून इथे आलेला होता. त्यावेळेस इंग्रजांच्या सत्तेला फ्रेंचचा धोका होता, नेपोलियन भारतावरती चाल करून येणार होता आणि आतमध्ये असणारे जे काही राजे होते ते कुठेतरी अफगाणिस्तान असेल, फ्रेंच असेल, नेपोलियन असेल, या सगळ्यांची मदत घेऊ शकता व इंग्रजांची सत्ता उलटवू शकता. इतकी मोठी इंग्रजांवरती संकट एकाच वेळी आलेली होती. परंतु हा वेलस्ली प्रचंड मोठ्या बुद्धीचा होता आणि त्यांनी सगळ्यात जास्त तैनाती फौज व्यवस्था अंमलात आणण्याचं सुरुवात केली. मराठ्यांमध्ये ऑलरेडी भांडणं असल्यामुळे तैनाती फौज व्यवस्था मराठ्यांमध्ये रुजवण्यात त्याला कुठलाही वेळ लागला नाही आणि नेमके मराठे इथेच अडकले. खरं तर त्यावेळेला पेशवेपदी दुसरा बाजीराव आलेला होता आणि हा दुसरा बाजीराव अत्यंत मनमानी कारभार करणारा आणि अय्याश व्यक्तिमत्व असलेला असं इतिहासात लिहिलं गेलंय. आणि या दुसऱ्या बाजीरावने इंग्रजांना आपल्या व्यवस्थेमध्ये जागा निर्माण करून दिली आणि याचाच फायदा घेत वेलस्लीनी तैनाती फौज व्यवस्था सगळ्यांकडे अंमलात आणायला लावली आणि त्यानंतर एकेकाचा खात्मा करायला त्यांनी सुरुवात केली. खरं तर 1800मध्ये नाना फडणीस यांचा मृत्यू झाला आणि या मृत्यूनंतर मराठ्यातील सगळं शहाणपण गेलं असं एका मोठ्या लेखकाने म्हटलेलं आहे. त्यानंतर नाना फडणीस नंतर बाजीरावचा मनमानी कारभार हा वाढत गेला आणि बाजीरावने आपलं सत्ता सांभाळण्याऐवजी मराठा सरदारांमध्ये भांडणं लावण्यावरती जोर दिला. त्याच्यामध्ये शिंदे विरुद्ध होळकर असा वाद लावण्यात आला आणि शिंदेच्या बाजूनी बाजीराव असताना होळकरांवरती कुठेतरी मोठा अन्याय करण्यात आला. होळकरांमध्ये 1797मध्ये तुकोजी होळकर यांचा मृत्यू झाला आणि यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचा असलेला मुलगा काशीराव याच्या ताब्यामध्ये सरदारकी देण्यात आली. परंतु काशीराव हा थोडासा वेडसर असल्यामुळे तुकोजीरावांचे बंधू, त्यामध्ये मल्हारराव होते, त्यानंतर विठोजी होते आणि यशवंतराव होते, या तिघांमध्ये असंतोष निर्माण झाला व त्यांनी बाजीरावच्या विरुद्ध कारवाया करायला सुरुवात केली. बाजीरावने यातल्या एकेकाचा मिळून कधी शिंदेच्या हातून तर कधी स्वतः खून केला आणि यामध्ये उरले फक्त यशवंतराव होळकर. मल्हाररावांना खरं तर बाजीरावने संपवलेलं होतं आणि विठोजींना शिंदेंनी संपवलेलं होतं. खरं तर कुठेतरी इंग्रज आपली सत्ता वेगवेगळ्या ठिकाणी गिळंकृत करत असताना, इंग्रजांचा एवढा मोठा धोका असताना बाजीराव आपली ताकद वाढवण्याऐवजी आपल्या सरदारांना संपवण्यामध्ये गुंग होता आणि नेमकं यामुळेच इंग्रजांच्या ताब्यामध्ये मराठा साम्राज्य जाण्याच्या जवळजवळ येऊन पोहोचलेलं होतं. त्यानंतर एक वसईचा करार इंग्रजांनी मराठ्यांच्या माथी मारला आणि त्याच वेळेला नेमका बाजीराव दुसरा हा अडकला आणि वसईचा अत्यंत अपमानजनक तह त्याला स्वीकारावा लागला. त्यानंतरच्या काळामध्ये शिंदे असतील, होळकर असतील यांची ताकद ही क्षीण होत गेली तैनाती फौज व्यवस्थेमुळे आणि हळूहळू मराठ्यांचं युद्ध करण्याची ताकद ही कमी होत गेली. नंतरच्या काळामध्ये बाजीराव पेशव्यांनी लढाईचं ठरवलं आणि या लढाईच्या वेळेला शिंदे, होळकर, गायकवाड असे सगळेजण एकत्र येण्याचा प्रयत्न झाला, परंतु इंग्रजांनी यांना कधीही एकत्र येऊ दिलं नाही आणि वेगवेगळ्या ठिकाणी गायकवाडांचा, शिंदेंचा, भोसलेंचा आणि होळकरांचा त्यांनी पराभव केला आणि हा सगळा पराभव झाल्यानंतर दुसरा बाजीराव अत्यंत क्षीण होत गेला आणि क्षीण होत गेल्यानंतर तृतीय युद्ध मराठा आणि इंग्रजांमध्ये झालं. खरं तर बाजीरावला अत्यंत अपमानजनक करार सहन करावे लागत होते. बाजीराववरती प्रचंड बंधनं आलेली होती आणि हे सगळं झाल्यानंतर या द्वितीय बाजीरावला जाग आली आणि तेव्हा तो मराठा विरुद्ध इंग्रज हे युद्ध त्यांनी पुकारलं. हे युद्ध त्यांनी पुकारलेलं असताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लढाईमध्ये वेगवेगळ्या मराठा सरदारांना हरवण्यात आलं, कारण इंग्रजांना माहिती होतं हे सगळेजण जर एकत्र आले तर हे आपला पराभव करू शकतात. त्यामुळे सीताबर्डीच्या लढाईमध्ये भोसल्यांचा पराभव करण्यात आला, तर महिदपूरच्या लढाईमध्ये होळकरांचा पराभव करण्यात आला आणि 1818मध्ये कोरेगाव इथे बाजीरावला शेवटच्या युद्धामध्ये हरवण्यात आलं आणि इथेच मराठा साम्राज्य संपुष्टात आलं. 1818मध्ये पहिल्यांदा इंग्रजांच्या ताब्यामध्ये संपूर्ण मराठा साम्राज्य गेलेलं होतं आणि 1818मध्ये इंग्रज देशातील सगळ्यात मोठी सत्ता म्हणून समोर आलेले होते. एकूणच मित्रांनो, मराठा आणि इंग्रज तीन युद्ध झाले. पहिल्या दोन युद्धांमध्ये इंग्रजांना तितकंसं यश मिळालेलं नव्हतं, परंतु तिसऱ्या युद्धामध्ये वेलस्लींनी घालून दिलेल्या तैनाती फौज व्यवस्था आणि हेस्टिंग्सचं जे तिसऱ्या जे युद्ध झालं त्यावेळेस आलेला गव्हर्नर हेस्टिंग्स याचा आक्रमकपणा कुठेतरी मराठ्यांना भोवला. आता या सगळ्या गोष्टी होण्यामध्ये मराठ्यांची चूक काय होती, तर चुकीच्या हातामध्ये गेलेलं नेतृत्व, सैनिकांमध्ये असणारी बेशिस्त, आर्थिक नियोजन नसणं, या सगळ्या गोष्टी मराठ्यांच्या मुळावरती आल्या. तर इंग्रजांकडे शिस्तबद्ध असलेलं सैन्य, मोठा प्लान आणि त्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारे इंग्रज अधिकारी या त्यांच्या जमेच्या बाजू ठरल्या आणि अशा पद्धतीने मराठा साम्राज्याचा ऱ्हास या देशामध्ये झाला आणि इंग्रज साम्राज्याचा उदय आणि अस्तित्व मोठं या युद्धांनी झालं. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.